Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a drink and wanna raise it to the tribe. Enough said, I said, so I join the tribe. Enough said. Never see me 'cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
महाविकास आघाडी महाराष्ट्रात 26 तारखेला सत्तेवर येते, 23ला निकाल लागतील, 26ला सरकार स्थापन करू. 23 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू.
ते 22 तारखेला सुद्धा सरकार स्थापन करू शकतात, ते काहीही बोलू शकतात. आणि जर सरकार स्थापन झालं नाही तर ते प्रतिसरकार सिल्वर ओकच्या दारामध्ये जाऊन स्थापन करतील.
बघा, एक्झिट पोल हा एक फ्रॉड आहे. एक्झिट पोल हा एक फ्रॉड असतो. हरियाणामध्ये काँग्रेस, बरं का, काँग्रेस 60च्या वर जागा जिंकली असा एक्झिट पोल होता, 60च्या वर. काय झालं आपण पाहिलं. लोकसभेला 400 पार, 400 पार अशा प्रकारचे एक्झिट पोल तयार करून घेतले होते. काय झालं आपण पाहिलं. लोकांनी मतदान केलेलं आहे. मतदान गुप्त असतं हे सगळ्यांना माहीत आहे, तरी काही लोक हे उपद्व्याप करतात आणि गोंधळ वाढवण्याचा प्रयत्न करतात. महाविकास आघाडी महाराष्ट्रात 26 तारखेला सत्तेवर येते, 23ला निकाल लागतील, 26ला सरकार स्थापन करू. 23 तारखेलाच संध्याकाळपर्यंत आम्ही सत्ता स्थापनेचा दावा करू शकतो. महाविकास आघाडीला 160 ते 165 जागा आमच्या एकत्रित निवडून येत आहेत. त्याच्यामुळे ह्या एक्झिट पोलवरती कोणी विश्वास ठेवू नये. हे <clears throat> Bharatiya Janata पक्ष, मिंदे गट यांचे एक फार मोठं षडयंत्र आहे. आतापर्यंत कोणते एक्झिट पोल खरे ठरले हा एक संशोधनाचा विषय आहे.
तर पाहायला गेलं तर भाजप मध्ये जास्तीत जास्त मतदान झालं म्हणजे भाजपला झालं, महायुतीला झालं. खऱ्या अर्थाने सत्तेच्या चाव्या त्यांच्याकडे येतील का?
बघा, सत्तेच्या चाव्या येतात की फक्त कुलूप येत आहे. हा, हे आता परवा 72 तासांनी ठरेल ना, 72 तासांनी ठरेल. प्रचंड पैसे त्यांनी वाटलेले आहे, पैशाचा पाऊस पडलेला आहे, यंत्रणांचा गैरवापर केला आहे, तरी सुद्धा ही निवडणूक जी आहे ही पैशापेक्षा महाराष्ट्राचा स्वाभिमान, अभिमान, महाराष्ट्र धर्म या विषयावर लढली गेलेली निवडणूक आहे. आणि आम्हाला खात्री आहे की या राज्याच्या जनतेनं पैशाच्या प्रवाहात वाहून न जाता महाराष्ट्रासाठी निवडणूक ही मतदान केलं. आमचं स्पष्ट मत होतं की महाराष्ट्र हवाय की अदानी राष्ट्र हवाय. आजच अदानीवरती अमेरिकेत वॉरंट निघालेलं आहे. आम्ही जे म्हणतोय ना, हमने जो कहा था, मी जे सांगितलं होतं, आम्ही सांगत होतो की महाराष्ट्र की अडाणी राष्ट्र, हे महाराष्ट्र विकायला काढलेलं आहे अडाणीला. आणि आज ट्रम्प सूत्र हाती घेतल्याबरोबर ट्रम्प प्रशासनानं अडाणीच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलेलं आहे.
ते 22 तारखेला सुद्धा सरकार स्थापन करू शकतात, ते काहीही बोलू शकतात. आणि जर सरकार स्थापन झालं नाही तर ते प्रतिसरकार सिल्वर ओकच्या दारामध्ये जाऊन स्थापन करतील.
असं आहे की 2च दिवस आहेत सरकार स्थापनेला, तेवढ्या वेळात पूर्ण होईल का राष्ट्रपती राजवट लागण्याची शक्यता असं आपल्याला वाटतं?
नाही, 2 दिवस नाही आहे, 26 तारखेपर्यंतचा टाईम आहे. 23 तारखेला निकाल लागेल.
हां,
24 तारखेला सकाळी या संदर्भामध्ये बैठक होईल. त्यामध्ये नेता निवडीचं काम, नेता निवडीनंतर राज्यपालाकडे भेटणे आणि शपथविधीची तयारी करणे, एवढाच काय तो भाग राहिलेला आहे आणि याला 2 दिवस पुरेसे आहेत.
बरं, महिलांची टक्केवारी सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे, तर तो टक्का काय सांगतो?
महिला भगिनी सर्वात जास्त खुश आहेत, कारण की त्यांना जे काही सुविधा दिल्यात सरकारनं, बसमधली सुविधा असो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असो, मुलीचं शिक्षण असो, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या त्या महिलांना एक आधार वाटायला लागलेला आहे. म्हणून ह्या सगळ्या महिला भगिनी ज्या आहेत त्या महायुतीच्या बरोबर आहेत, म्हणून हा टक्का त्यामुळे वाढलेला दिसतोय.